नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे नवरात्रीसाठी upwasacheladoo. तर मंडळी, हे upwasacheladoo आहेत ते अत्यंत पौष्टिक आहेत. हे फक्त तुम्ही उपवासाच्या दिवशीच नाही तर इतर वेळेला सुद्धा एकदम घाई गडबडीमध्ये एक जरी लाडू खाल्ला तरी आपल्याला छान असं पोट भरून राहतं.
तसेच.
तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू बनवत असताना भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की त्या लक्षात ठेवाव्या लागतात की ज्यामुळे हे ड्रायफ्रूट्स आहेत ते कसे भाजले पाहिजे, तसंच याचा जो पाक आहे तो कसा तयार केला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडू वळत असताना हाताला चटकेसुद्धा बसतात, तर हे होऊ नये यासाठी मी टिप्स दिलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की अगदी अलगद हाताने इथे शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळले जात आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्हाला लाडू आवडले असतील तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी कधी एक्झॅक्ट व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली होती आणि कढई मंद गरम झाली की यामध्ये सुरुवातीला आपण एक चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप वितळल्यानंतर मी इथे एक वाटी भरून मखाना घेतलेला आहे. आता हा छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे आणि हे जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स भाजत असतो त्यावेळेला गॅस फ्लेम हा एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी आपल्याला एक ते दोन मिनिट हलवत हलवत सतत भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला मखाना छान भाजून झालेला आहे, तो आता बाजूला काढून घेऊया. यानंतर यामध्ये पुन्हा एकदा आपण एक चमचा तूप घालायचा आहे आणि तुम्ही लक्षात ठेवा की आपण एक एकच चमचा तूप वापरायचा आहे, यापेक्षा जास्त तूप वापरायचं नाही. आता यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुके घातलेले आहेत. आता हे आपण एक ते दीड मिनिट छान असे मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट छान भाजून झाल्यानंतर आपण हे सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत आणि यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे आणि आता हा आपण मेल्ट करायचा आहे. तर हा मेल्ट करत असताना याचा कडकडीत असा पाक होईल असं करायचं नाही, तर गूळ फक्त वितळला गेला पाहिजे आणि त्याला उकळीसुद्धा येऊ द्यायची नाही. तर गूळ वितळण्यासाठी सतत हलवायचा आहे, करपू द्यायचा नाही आणि ही प्रोसेस करत असताना गॅस पूर्णपणे मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, कारण जर का थोडा जरी गॅस मोठा राहिला तरी गूळ लगेच करपायला सुरुवात होते आणि त्याची कन्सिस्टन्सी बदलते. तर फक्त आपल्याला हा विरघळून घ्यायचा आहे. आणि गूळ जर का जास्त शिजला जाईल आणि त्याचा पाक जर का पुढे गेला तर लाडू वळत असताना आपल्या हाताला चटकेसुद्धा बसू शकतात, त्यामुळे फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता इथे गूळ विरघळतोय तोपर्यंत जे मखाने आपण भाजून घेतलेले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता की एकदम मी पावडर केलेली नाही, तर थोडंसं ओबडधोबड केलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण मखाना बारीक करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला गूळ आहे तो वितळलेला आहे. गॅस फ्लेम हा मी बंद केलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं. तर इथे मी सुकं खोबरं एक वाटी घातलेलं आहे. तुम्ही इथे खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता आणि खोबरं यामध्ये मिक्स झालं की लगेच आपण जे ड्रायफ्रूट्स आणि मखाना जो तयार केलेला होता तो यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि मंडळी लक्षात असू द्या की ही प्रोसेस करत असताना एकदम झटकीपट करायची आहे, नाहीतर गूळ आहे तो लगेच सुकला जातो आणि आपले लाडू आहे ते व्यवस्थित वळले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला एक ते दीड मिनिटामध्येच ही प्रोसेस करायची आहे. आता हे सर्व यामध्ये मिक्स केल्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं जे स्वादानुसार मी इथे जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आणि हे जायफळ घातल्यानंतर पुन्हा एकदा पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झटपट असे लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण हे जर का मिश्रण ड्राय झालं तर लाडू वळायला खूप प्रॉब्लेम येतो. तरीसुद्धा आपलं मिश्रण थंड झालं तर काय केलं पाहिजे याची मी टीप व्हिडिओमध्ये पुढे दिलेलीच आहे, तुम्ही नक्की पहा. तर इथे बघू शकता की व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्ही जास्त प्रमाणामध्ये लाडू करणार आहात तर लाडू वळण्यासाठी कोणाची तरी तुम्ही नक्की मदत घ्या, कारण हे जेवढे पटकन वळले जातील तेवढे छान मस्त असे गोल गरगरीत होतात. आणि तुम्ही इथे बघू शकता की लाडू किती छान वळला गेलेला आहे. यावेळी जर का आपण लाडू वळत असताना थोडंसं मिश्रण ड्राय वाटत असेल किंवा थोडंसं लाडू वळण्यात प्रॉब्लेम येत असेल तर वितळलेलं तूप घालायचं आहे आणि तूप घालत असताना अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि एकदमच जर का मिश्रण सुकलं गेलं असेल आणि लाडू वळताच येत नाही तर थोडंसं मीडियम गॅस करून मिश्रण मंद गरम करून घ्यायचं आहे. थोडासा गूळ गरम झाला की एकदम छान आणि आरामात लाडू पुन्हा एकदा वळले जातील. तर अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेतो आहे. तर मंडळी इथे मी सर्वच लाडू व्यवस्थित वळलेले आहेत आणि सर्व लाडवांची इथे मी शूटिंगसुद्धा घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की एकदम शेवटचं जे थोडंसं राहिलेलं आहे त्याचासुद्धा एकदम आरामात असा लाडू बनलेला आहे. तर हे शेवटचं जेव्हा थोडंसं राहिलं होतं तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी थोडंसं हलकं गरम केलं आणि त्यानंतर मी हा लाडू वळला गेलेला आहे. तर मंडळी अशा प्रकारे मस्त असे उपवासाचे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर कशा छान छान रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या Homecooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.